माय.
हाव.
आज मग बर्थडे हाय.
हा.
मग काय बर्थडेचं तरी मला जरा चांगलं बोल आता आजच्या दिवस तरी उगं.
तुला कवा काट्या घातलो बापू?
आणि काट्या घातलीस बरं, रोज किती बोलतीस?
काय बोललो?
मारतीस कानाखाली फड फड बोलतीस.
लहानपणी किती मारीत गेलो.
हा.
आणि आता बोलल्यालाच तसा म्हणालास.
हा, हा.
हा.
आता बर्थडे आहे, केक आणलीस.
हा.
पण बरं काय गिफ्ट फिफ्ट आणलीस की नाही?
आणला चट.
कुठं आहे?
काय तितकी येडी नाही म्या.
काय आणलीस?
उकडून बघ की, नकर नकर येडी हाव, लई नाही.
नकर नकर हास होय?
हा.
बरं, बघू बरं काय आणलीस. आ बाबा बाबा, माय.
हाव.
पाकिट आणलीस होय?
हा.
आणि या पाकिटात पैसे फिसे काही?
पैसे ठेवा आता.
मग कोणी ठेवावं आता ते?
आता मी ठेवतो.
मग आता काय मला नुसतं पाकिट द्यायला काही 4-2 हजार ठेव बापू पाकिट असं काय म्हणावं की नाही?
आता तर मागिलंय.
आता मागिले होय?
हा, इथं ठेवलंय.
मग आता काय कर, हे पाकिट इथं ठेवून द्या, तू इथं ठेवालो.
हा.
याच्यामध्ये मला काय कर, 2-4 हजार ठेव.
बरं, बरं.
आणि मग मला दे.
बरं,
मग मला वाटतं मग बर्थडे असा घवघव व्हायला म्हणून.
बरं, बरं.
त्याच्याशिवाय वाटत ना बघ मला.
बरं, तुला देणार तर मला काय करायचं ठेवून?
हा, बरोबर आहे बघ, मला रोज दे जाऊ 500.
देतो, देतो, देतो.
लई नाही बघ, 500 दे जाऊ. बस. माय.
हाव.
आता मवा बर्थडे करायलीस हे.
हा.
बरं का तुवा बर्थडे फिडे काय तुला काय होता की नाही कवा?
अरे, आमच्या काळात काचा बर्थडे आणि काच काय, माझा जन्म नाव मला माहिती नाही.
जन्म नावच माहित नाही?
नाही.
आणि जन्म तारीख तरी?
जन्म तारीखही माहिती नाही.
बरं का गावाकडे आता बर्थडे फिडे करतीस की नाही मग?
आता गावाकडे आपल्या लेकराचा तरी कुठं आहे बर्थडे?
हा.
उगा चार दोन लेकराचा मोठ्या मोठ्या मोजक्या करतात.
हा.
एक एक आहे ते लय मोठे आहे, त्याला कोणी करीत नाही.
बरोबर आहे बघ.
हा. तुमची एकूण पगार ये आले आणि एक कडचल ये.
हा.
ते खर्च काय थोडा आहे काय?
नाही बाय, खरं आहे बघ.
मग गावाकडे करणार असलं.
हा.
हा, आणि तुम्हाला देव द्यायला करा, आता आम्ही तरी काय आडवं या?
हा, बरोबर आहे बघ माय.
हा.
आडवं येऊ नये आता करू लागल्यावर. देव द्यायला करावं.
देव द्यायला कराव.
हो, हो, हो. माय.
हाव.
मला हे बघ, हे गिफ्ट आवडलं.
हा.
हे बघ, हे मला गिफ्ट आवडलं.
हा.
मला केक आवडला.
हा.
पण आता बायकोने बघ याच्यावर काय किती चुगलखोर लिहिलंय.
हा, हा.
म्या काय चुगल्या लावा लाव काय तुमच्यामध्ये?
बापू, बकळ गुणाचा हास रे.
हा.
बायकोचे न मये भांडणं लावाय बक्कळ बघतोस, पण आम्ही भांडूनच घेईना.
मी का भांडणं लावले तुमचे?
बक्कळ बाऱ्या लावतोस.
मग तू मला काही काही बरं हातावर काय ठेवूनच आलीस मग, म्हणून मग भांडण लावणं तर काय करू मग?
बक्कळ बाऱ्या दिलो बापू, बैमानच होतोस.
<laughs> नाही माय.
हा.
का मला रोज देत जाय सकाळी सकाळी, दिवस निघाला.
हा.
पटकून देत जाय म्हणजे कसं?
हा.
मग मी मोकळा, तुम्ही मोकळे.
रोजच्या रोज नसतात, असल्यानं देतो.
<laughs> बरं आहे मग.
हा, तशी डब्यातली तूच काढलास की.
हा.
मी ठेवतो एका जागी आणि हुडकीतो एका जागी.
बरोबर आहे बघ माय.
ध्यानच राहीना आलंय, काय करू?
Happy birthday to you.
Happy
birthday to you.
Happy
Happy birthday, dear Chachu.
Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Chachu. Happy birthday to you.